मुलगा, I love you. मुलगी, नाही, मी दुसऱ्यावर प्रेम करते. मुलगा फुल नाराज होतो आणि अचानक काही वेळाने जोरात पळू लागतो. मुलगी विचारते, काय झालं रे? मुलगा, थांब तुझ्या आईला जाऊन सांगतो. मुलगी, ए इकडे ये, I love you too. एकदा दोन प्रेम करणाऱ्या जोडप्यांनी आत्महत्या करायचे ठरवले. मुलाने आधी उडी मारली. मुलीने डोळे बंद केले आणि मागे सरकली. मुलाने हवेत पॅराशूट उघडले आणि उडत वर आला आणि म्हणाला, मला माहीत होतं शेंबडे तू उडी नाही मारणार. बॉयफ्रेंड, मी तुझ्या रोजरोजच्या मागण्यांनी तंग आणि कफल्लक होऊन आत्महत्या करतोय. गर्लफ्रेंड, बस कर ना, रडवशील आता. एक चांगला पांढरा शुभ्र ड्रेस घेऊन दे. दहाव्याला काय घालू? मुलगी, तुला माझी आठवण येते तेव्हा तू काय करतोस? मुलगा, मी तुझ्या आवडीचे चॉकलेट खातो. आणि तू काय करतेस? मुलगी, मी माणिकचंदच्या दोन पुड्या खाते. एका अंधारी रात्री सुनसान सडक एक मुलगा आणि मुलगी दोघेही बाईकने जात होते. मुलाने बाईक थांबवली. मुलीला उतरवले. तिचा हात पकडला. मुलगी लाजली. मुलगा बोलला, चल धक्का मार, पेट्रोल संपलं. मुलगी, आज मी तुला राखी बांधणार. मुलगा, नाही. मुलगी, का? मुलगा, मी उद्या तुला मंगळसूत्र बांधायला आलो तर बांधून घेशील का? बायको नवऱ्याला प्रेमाने, अहो चला की. नवरा, कुठे? बायको, अहो आज शनिवार आहे. नवरा, मग मी काय करू? बायको, आज तुम्ही मस्तपैकी बाहेरून जेवण मागवा आणि आपण आज रात्री एक भीतीदायक पिक्चर बघूया. नवरा, एवढंच ना? बायको, हो. नवरा, तू जेवणाची ऑर्डर दे, तोपर्यंत मी आपल्या लग्नाची शिडी शोधतो. तलाठी कार्यालयात एक बोर्ड लावलेला असतो, अंगठा मारून झाल्यावर शाई भिंतीला पुसू नये. त्यावर एका पुणेकराने लिहिले, दीड शहाण्यांनो, ते लिहिलेलं वाचता आलं असतं तर अंगठा मारला असता का? बिनडोक कुठले.
पेशंटला भेटल्यानंतर दिलासा देण्याच्या पद्धती. अमेरिकेत गेट वेल सून, ब्रिटनमध्ये लवकर बरे व्हा, जपानमध्ये लक्ष द्या, काळजी करू नका, आमच्या भारतात आमचा एक पाहुणा या आजारामुळेच मेला बघा. हे स्वतः गाळा भाड्याने घेऊन बँक चालवतात आणि जाहिरातीमध्ये आपल्याला सांगतात, किती दिवस भाड्याने राहणार, स्वतःचं घर घ्या आमच्याकडून कर्ज घेऊन. मुलगी, आज मी तुला राखी बांधणार. मुलगा, नाही. मुलगी, का? मुलगा, मी जर उद्या तुला मंगळसूत्र बांधायला आलो तर बांधून घेशील का? एका अंधारी रात्र, सुनसान सडक. एक मुलगा आणि मुलगी दोघेही बाईकने जात होते. मुलाने बाईक थांबवली. मुलीला उतरवले. तिचा हात पकडला. मुलगी लाजली. मुलगा बोलला, ए चल धक्का मार, पेट्रोल संपलंय. लाजतीये. मुलगी, तुला माझी आठवण येते तेव्हा तू काय करतोस? मुलगा, मी तुझे आवडीचे चॉकलेट खातो. आणि तू काय करतेस? मुलगी, मी माणिकचंदच्या दोन पुड्या खाते. आज सकाळीच तिचा फोन आला. रडत होती. मला सॉरी म्हणाली. त्याच रडवेल्या स्वरात ती हे पण म्हणाली, तू जसं सांगशील तसं वागेन. तुझ्याशी कधीही भांडणार नाही. तुझं सगळं काही ऐकेन. तिचं सगळं ऐकून मी गहिवरलो. कुणाची बायको होती कुणास ठाऊक. रॉंग नंबर होता. पण खूप बरं वाटलं. दोन मित्र फोनवर बोलत असतात. पहिला, हॅलो भाई, काय करतोस? दुसरा, मस्त रे एकदम. काय म्हणतोस? पहिला, अरे एक काम होतं. दुसरा, हा कर मग, थोड्या वेळाने निवांत बोलू. मंडळी, तुम्हाला जर माझे विनोद खूप आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखीन असे सुंदर सुंदर विनोद घेऊन येईन.